वृत्तपत्र विक्रेता देवानंद वसगडेवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा. वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षकांना निवेदन. कुपवाड येथील वृत्तपत्र विक्रेते देवानंद वसगडे यांची नोकरीच्या आमिषातून आर्थिक फसवणूक करून पैसे परत मागितल्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या कुपवाडमधील पिता पुत्रावर तातडीनं कडक कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटना संलग्न सांगली जिल्हा वृत्तपत्र विक्रेता एजंट असोसिएशनच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कुपवाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटलंय, वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे कुपवाड शहर अध्यक्ष देवानंद वसगडे यांना मुलाला नोकरी लावण्याचा आमिष दाखवून लाखो रुपये उकळण्यात आले. त्यानंतर नोकरी लावण्याबाबतही टाळाटाळ करत पैसेही परत देण्यास नकार देण्यात आलाय. पैसे मागितले असता देवानंद वसगडे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. यामध्ये वसगडे यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे सरचिटणीस विकास सूर्यवंशी, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन चोपडे, माजी राज्य कार्यकारिणी सदस्य मारुती नवलाई, जिल्हाध्यक्ष दत्तात्रय सरगर, सचिव विशाल रासनकर, मनपा क्षेत्र अध्यक्ष दीपक वाघमारे, नारायण माळी, दादासो गुरव, निलेश कोष्टी, बाळासाहेब पाटील आदी वृत्तपत्र विक्रेते उपस्थित होते.